सर्वांना सस्नेह जय जिजाऊ जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा, महासचिव संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद, मराठा सेवा संघ प्रणित. कालीचरण महाराज हे नाव आपल्या सर्वांना जवळजवळ माहीत आहे, कारण ते अतिशय वादग्रस्त नाव आहे. अतिशय वादग्रस्त वक्तव्य ते सतत करत असतात. का मागे एक वक्तव्य त्यांनी केलं होतं की मी नथुराम गोडसे यांना खूप मानतो आणि त्यांचे कोटी कोटी आभार मानतो. का तर गांधी नावाची फुनशी म्हणतात ते एक, की जी कॅन्सर झाली असती, जिने सर्व भारताचा भारताला संपवलं असतं, अशा पद्धतीच्या व्यक्तीला त्यांनी संपवलं आहे, यासाठी मी नथुराम गोडसे यांचे कोटी कोटी आभार मानतो. हे वादग्रस्त वक्तव्य या अगोदर त्या व्यक्तीने केलेलं होतं. आणि आज या गोष्टीची पुन्हा एकदा आठवण काढण्याचं कारण की की आज पुन्हा अशाच पद्धतीचं यापेक्षाही भयानक, ज्याला आपण म्हणू वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. एका ठिकाणी त्यांचं प्रवचन चालू आहे, लोक जमलेले आहेत आणि बुवा प्रवचन करतायत. महा ते महाराज जे कालीचरण महाराज आहेत ते प्रवचन करत आहेत आणि त्या प्रवचनामध्ये त्यांचा विषय चालू आहे की आत्मा अमर आहे, शरीर देह नाशवंत आहे, त्यामुळे या जगातल्या सगळ्या चांगल्या वस्तू म्हणजे एक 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 दिवस आपलं शरीर जे आहे ते नष्ट होणार आहे, जीवनातला आनंद आपण उपभोगला पाहिजे. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोलता बोलता ते सांगतात की अशा पद्धतीने जगातल्या सर्व सुंदर फुलांचा आपण सुगंध घेतला पाहिजे, जगात जे जे काही चांगलं आहे, खाण्यासारखं आहे ते खाऊन घेतलं पाहिजे. कल्पवृक्ष जो आहे त्याला काही मागण्या मागत बसण्यापेक्षा प्रत्यक्ष कल्पवृक्षच स्वतःकडे घेऊन आलं पाहिजे. आणि सगळ्यात वादग्रस्त म्हणजे की अशा पद्धतीने ते म्हणतात की या जगातल्या जेवढ्या सुंदर स्त्रिया आहेत त्या तुम्ही भोगल्या पाहिजे, उपभोगल्या पाहिजे. हे महाराज प प्रवचनामध्ये बोलतायत आणि बाकी लोक हे सगळ्या प्र प्रवचन ऐकतायत. म्हणजे किती खराब ह्या लोकांची मानसिकता आहे. आजही या लोकांची मानसिकता हीच आहे की स्त्री ही उपभोग्य वस्तू आहे आणि याचा निषेध कुणीच करत नाही. तिथं बसलेले अनेक पुरुष आहेत, महिला आहेत आणि ते प्रवचन ऐकत आहेत. म्हणजे ऐकणारे सुद्धा किती नासक्या सडक्या मानसिकतेचे लोक असतील याचा आपल्याला यावरून अनुभव येतो. याचा कुणीच विरोध करताना दिसत नाही. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी आहे की जिथे अशा पद्धतीचे प्रवचनं असतात, अशा पद्धतीचे कार्यक्रम असतात सत्संगाचे, तिथं सगळ्यात जास्त सगळ्यात अगोदर महिला पोहोचतात आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी महिलांची संख्या असते. आणि तरीसुद्धा असे बुवा बाबा अशा पद्धतीचे वक्तव्य प्रत्यक्ष महिलांच्याच कार्यक्रमात, भर कार्यक्रमात करतात, तरी त्याचा कुणीही निषेध करत नाही. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. पण महाराष्ट्रामध्ये जो आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, या महाराष्ट्राला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब असतील, अहिल्याराणी होळकर असतील, सावित्रीमाई फुले असतील, त्यागमूर्ती रमाई असतील किंवा फातिमा बी शेख असतील, अशा महिलांचा गौरवशाली इतिहास या महाराष्ट्राला लाभलेला आहे. या महाराष्ट्रात सुद्धा अशा पद्धतीचे वक्तव्य लोक करतात आणि लोक ते सहन करतात, लोक ते ऐकून घेतात. तर खरोखरच कीव येते असं वाटतं की या लोकांची विवेक मारला गेला आहे. पण याचा तीव्र निषेध सर्व ठिकाणाहून झाला पाहिजे. काल परवाच आपण पाहिलं की मनुस्मृतीवरून जे वादंग उठलेलं आहे त्याच पद्धतीचं तळागाळातून या वक्तव्याचा निषेध झाला पाहिजे. सर्व महिला संघटनांनी त्याचा निषेध केला पाहिजे. नसता काय होऊ शकतं की भविष्यामध्ये या लोकांची हिंमत अजून वाढू शकते आणि अजून अजून अशा पद्धतीचे वक्तव्य हे लोक करतील किंवा ऐकणारे याच मानसिकतेचे आहेत असा समज या लोकांचा होऊ शकतो. त्यामुळे मी स्वतः तर याचा तीव्र निषेध करते. आपण सर्वांनी या वक्तव्याचा संपूर्ण महाराष्ट्रातून तीव्र असा निषेध करावा अशी विनंती करते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.